Ladies and gentlemen, the show starts in 3, 2, 1, go.
Hello everyone, नमस्कार मित्रांनो, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र आणि जय एकविरा. मी Ajay Andade तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगवरती. तर गाईज शो आपले आता चालू झालेत आणि आहेत आता. मागचा पण शो तुम्ही बघितला जुगलबंदीचा मॅडी ब्रो सोबत, तर धन्यवाद. आणि हा देवपूजा पण करतो, मम्मीचा आवाज आला तिकडून, देवपूजा कर, शनिवार उपवास आहे ना. तर मला पण काल ब्लॉग आपला काल वाजून आलो, डोंबिवलीचा ऑर्केस्ट्रा होता, तिथून वाजून आलो ना किती म्हणजे 7 वाजता ऑलमोस्ट 6:45ला पोचलो घरी. आणि त्याच्यानंतर तो कालचा ब्लॉग शूट नाही केला मी, कारण की मला करायला शूट भेटलाच नाही, घाई गडबड झाली न, चार्जिंग पण नव्हती प्लस मोबाईलमध्ये ना. का शुक्रवार तर लाईट पूर्ण अख्खा दिवस नव्हती, लाईट डायरेक्ट किती 4 वाजता आली असेल, 4 किंवा 5 वाजता आली असेल. आम्ही इथून 3-3:30ला निघालो. तर चला अशा प्रकारे आता ते झालं ते गेलं, आता इथून आपले रेग्युलर ब्लॉग येतील. तर मित्रांनो शेवटपर्यंत बघा. आजचा कॉल आपल्याला वाशिंदला आहे, साई एकविरा बीट्सचा इन्स्ट्रुमेंटलचा कॉल आहे आणि निलू येतोय आपल्याला घ्यायला. तर आपण आता निघूया आणि ते आले का तुम्हाला त्यांना पण भेटवतो. त्यांच्यासोबत बाकीची टीम आपली पुढे गेलेले, तर तो येतोय मला घ्यायला. आपला रस्ता जरा खराब असल्यामुळे त्याला <laughs> वेळ झाला यायला. तर
ठीक, देवाचा पूजा कर.
<laughs> तर चला आता देवपूजा वगैरे करून घेतो मी ना, भेटू मग आपण निलेश आल्यावर. तोपर्यंत आता मी आत्ता उठलो, हेट उठलो जरा, त्याच्यामुळं आधी पण मला शूट करायला नाही भेटला. मी करणार होतो, बोललो आता जरा घरात पण शूट करतो व्यवस्थित. आला का? आला निलू शेट आला आमचा. तर चला गाईच भेटतो मी आता पुढं जरा, मी देवपूजा करून घेतो, आता सामान विमान देतो, रोटो बिटो. तर भेटू आपण आता गाडीत. चलो गाईज अभी निकल गए हम. हे बघ आलं आमची पोरा. हा सिम्बॉल याच्यात आहे ना आपल्या बॅगेत आहे. हे आमचा लोगो, लोगो दाखव ना, हा आमचा लोगो. <laughs> नाही हो आमचा शेट इकडे या बाय. तर चला आता गोऱ्याने आता गोऱ्या जरा सवय टाकीत घेतली का रे गोऱ्यांची, फक्त अशी गोडी लागते मेंजवळ. चल ही पाय उमले. काय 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 जा का येऊ नको ना, नाही तर जातो मी तिकडे नाही तो आता. चला गाईज, मम्मी चल आपला. तर गाईज चला, आमच्या गर्दन घाटाला इथं जरा हे बघा घाट, घाट बघ कसं आहे नदी. इथून चराला म्हणजे ना चांगला जीवावर येत आहे. जरा छोटासाच प्रयत्न करतो आजचा ब्लॉग छोटासाच घेण्याचा, लय कठीण मिनिटाचा होतो ना, मला एडिट करायला लय जीवावर जात आहे. आमची फॉर्च्युनर
पुरा सामान.
येईल येईल थोड्या दिवसात फॉर्च्युनर पण येईल काय. चला अरे सुन्या भाई, चला काहीच गाडीत बसतो मी आता.
आता हे हो. त्या साईडला जा, तारडोल घे, तारडोल पुढे घे.
आज पण तुम्हाला एकदम ब्रँडेड रस्ता दाखवीन मी. रोज रोज जेवढं शूट होईल ना तेवढं अख्ख्या रस्त्याचा घेईन मी, मग कटिंग घालणार.
एवढं घाम उगून जा.
चला गाईज फायनली निघालो आणि तुम्ही बघू शकता आमचा पुन्हा एकदा ब्रँडेड समृद्धी महामार्ग तुम्ही म्हटलात तरी काही हरकत नाही.
लाटा.
लाटा आहेत बघा कशा, इकडे खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ते आहेत का रस्त्यात खड्डे आहेत. बघा बघा धूल बघा, ती धूल बघा बघा असं काम आहे बघा. हे रस्त्यामुळं जाम आहे ट्रॅफिक. हे तुम्हाला कॅमेऱ्यात दिसत असतील ना काहीच, पण लय जाम मोठे मोठे खड्डे आहेत, जाम मोठे मोठे खड्डे आहेत. माहित असेल तुम्हाला सापगाव रस्त्याची कंडिशन काय आहे, जे आपल्याकडचे आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे. जाऊ दे, असू दे, होईल कधी ना कधी आयुष्यात होणार रस्ता, मला गॅरंटी. मला वाटतं ना मला इथला कार्यकर्ता व्हायला लागेल काहीतरी. जय भोलेनाथ, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. चला नदीचा पण दर्शन घेतला, सगळ्या देवांचं दर्शन घेतला, आता सगळ्या 33 कोटी देवांचं दर्शन घेतला तर टेन्शन नाही. म्हणजे बाकीचा जाऊ दे, मरू दे तिकडं. काय बोलत होतो मी, हां आता आपण लोकेशनला जाऊ. आमचा नीलू जरा गाडी चालवतो, जरा बिझी आहे, त्याला डिस्टर्ब नको म्हणून. आणि रोशन बसलाय मागं. अरे काय धरलाय तुम्ही?
रोटो.
रोटो धरलाय. या बा आमच्या फोर व्हीलर आमच्या नुसत्या सामानासाठीच असतात,
लोक फिरायला वापरतात.
तापलाय खतरनाक बनवलाय.
लोका फिरायला वापरतात, आम्ही नुसता सामानासाठी फोर व्हीलर वापरतो. काय रे नीलू?
नाद नाद नाद.
ना ना आता काय टायमाला फॉर्च्युनर, आता एक विचार असा झाला थार घ्यायचे, थारो भोंग लावायचे.
एकच ती इच्छा राहिले.
एकच इच्छा राहिले का थारचा मार्केट डाऊन, थारवाला घरी येतील उचलाला. ए बाबा तू थार घेतलं ती परत दे. आहे इच्छा लावू, पण एका दिवशी थारव भोंग लावू, मोठी वरात काढू.
तुमचा सपोर्ट असल्यावर लावणारच.
तुमचा सपोर्ट असला ना लावू आपण थारव.
हॅलो,
चला काहीच मजाक मस्ती चालू राहते, बाकीचा मन पे मत लेना, दिल पे मत लेना.
यो का आलो इथं नर्सरीत आहे. आलो चाल.
चला आपण जाऊ आता वाशिंदला आहे, थेट डायरेक्ट आता वाशिंदला भेटू. चला आजचं दोन कॉल आहेत, एक ठाण्यावाली टीम लावले ना, आपले इन्स्ट्रुमेंटला आम्ही आहेत ना.
आजच्या दोन कॉल आहेत.
बघू XYZ कसा आजचा राडा होणारच, पोरा नाही ऐकणार ते तुम्ही बघता रोजच. तर चला आपण आता भेटू लोकेशनला, तोपर्यंत पाहत राहा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला चला गाईज, पोचलो लोकेशनला. हा बघा, सेटअप पण लागून रेडी आमचा आता. असा सेटअप आहे आजचा ना. पहिली गोष्ट आता अशी आहे, तेजू आहे, चेकिंग चालू आहे. चला नंतर बोलतो मी. आलो आपण स्टेजवर, आता डायरेक्ट स्टेजवर आलो ना. प्रेम भाईने पण आता एकदम ओके मध्ये करून घेतला. चार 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 शार्पी टाकल्यात आज. का रे प्रेमदा, आज चार टाकल्या? <laughs> आमचे अजून आहेत का? जाऊ दे लाईनवरांच्या, जाऊ दे डायरेक्ट आता दोन. <laughs> चल ला किट लावून घेतला, बॅलन्सिंग करून घेतो मी, साऊंड चेक आणि घेऊ मग. आता आलेत आमचे बाकीचे. बाबू, हा नाही बाबू भाई सुधारला आता आमचा एकदम कडक. या यो रोशन आहे, यो बाबू, यो आमचा चंडा मास्टर. आज आता बोलतो चंडा वाजवतो. यो एक, यो आमचा एक जया पॅडवाला.
नक्कीच.
आजचा काम कडक नाही, मेन माणूस भेटत होता थांबा तुम्हाला आजचा मेन माणूस. थांबणार रे, थांब ना, थांब ना भाऊ, एकच मिनिट थांब, एकच मिनिट थांब, एकच मिनिट थांब.
आजचा मेन माणूस आजचा.
आमचा मेन माणूस दाखवतो थांबा. ए अगं बाई,
ये बा
याला कुठं बघितलं का? याला ओळखता का? हरवला आहे तर कृपया भेटला ना तर खाली नंबर देतो त्याच्यावर तुम्ही. हो हो, अगं बाई, बाईने आज खर्च केलाय बाई, स्टँड बिंड कडक. या नाही ऐकत. हा चला, आजचा क्राऊड पण बघू शकता, मस्त एकदम क्राऊड एकदम 1.5 2-3 लाख पब्लिक आहे.
नवीन मध्ये.
<laughs> एवढा क्राऊड आहे आज. चला गाईज, चेक करून घेतो पटकन ना, मग भेटू आता तुम्हाला डायरेक्ट वाजवताना. कडक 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 कडक.
तो चलिए शुरू करते हैं।
चला गाईज,
कुठं? इथं नाही, इथं भाई वाशिंदला लावणच लावणार
मामू लोक आलेत आपले, मामू लोक, पोलीस आलेत, पोलीस जरा बंद झालाय. ते बघा, ते बघा, ते बघा, हे बघा, हे बघा.
ते. ओय, जे लाव
आता बरोबर आहे, त्यांचा पण टायमिंग झालाय, 1 वाजलाय. आता किती वाजून देणार सिटीमध्ये, बरोबर ना?
लाव ना तू डीजे.
तोडक्या मोडक्यात घेतलं शूट, आवडला असेल तुम्हाला. पण आता बाकीचा पिकअपला वाजवायलाच भेटला नाही, पब्लिकच नाही, क्राऊड वाचत नाचतच नाही, क्राऊड नाचतच नाही.
कोणाला का त्याला विचार फक्त.
सगळी पब्लिक जेवली ना गेली घरी. आम्ही तरी पण 8 वाजता सुरुवात केली, नॉनस्टॉप 11 वाजेपर्यंत वाजवलं. पब्लिक थोडीशी लेडीज नाचली, मेन पोरं आली नाही.
टायमिंग झाला ना रे, जाम टायमिंग झाला.
जी पेताड गँग येते ना ती आलीच नाही कोणीच नाचायला, त्याच्यामुळं मग पिकअपची गाणी वाजलीच नाही, लेडीज नाचली थोडीफार.
1 वाजला, मग 12 जाऊन लय झालं.
यावर्षी आपल्याला गोव्याला जायचे. अख्खी टीप आहे ना, अख्खी अख्खी टीप ठेवून द्यायची ऑल सीझनची अख्खी.
काय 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 ये बाबा, मी गोव्याला येणारच नाही. <laughs> मी येणार नाही, मी कॅन्सल.
<laughs> गोव्याला जाऊ यावर्षी. हा बा
बल एकविरेला गेलो तर किती भरला लागला होता एक बंगल्याला, तिघच जण ओनर, आम्ही तिघच जण खर्च करायला.
अरे होते 12,000 रुपये आम्ही काढलेले आहे. तर किती कमी होते?
<laughs> ही कहाणी आहे का आमची एकविरेला गेलो तेव्हा.
800-800 रुपयेच काढले. 800-800 काढले तर पैसे कमी पडले.
मयूचा लय कपला, मयूचा लय कपलो.
मग मयूरच्या लय कापले.
मयू अजून 400 रुपये मागते मागरे, जा तिकडे, मी देणार नाही.
मी टोटल 15,000 का 20,000 रुपये घेऊन गेलो, ते अख्खे कापले अख्खे. 800-800 रुपये काढले. 800-800 ना, 800-800 रुपये.
नाही, हा
ते पण आम्ही साधा घेतला असता ना तर मग एकदम मजा केली.
300 रुपये. आम्ही डायरेक्ट ह्या स्विमिंग पूल वाला बंगलाच घेतला ना अख्खा,
12,000 वाला घेतला, 12,000 पुरा बंगला घेतला नाही डबलचा
डायरेक्ट बंगला घेतला होता.
मजा.
अरे 6 वाजे अंग होतो तो, अख्खा पाणी गडूल करून ठेवला होता.
एकदम या खोलीत, एक या खोलीत, त्या खोलीत. यावर्षी गोवा मध्ये
चला गाईज, आता पॅकअप करायची वेळ झाली, आता जास्त शूट नाही करत बसत, पॅकअपच करू आम्ही आता.
पुढच्या बॅनरची तिकडची ऑर्डर झाल्या ना.
आले थोडासा काय वाजू.
काही चला पॅकअप झाला. तस का तोरका मोरका वाजवला आम्ही, पण पब्लिक नव्हती म्हणून ना. तेजा मजा आली ना?
मस्त मजा आली आपल्याला, मजा आली.
मजा आली ना?
व्हिडिओ मस्त आल्यात, बघा नक्की.
हा नक्की बघा. आणि आमच्या चॅनलला काय
लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद, धन्यवाद.
का दादा कसा वाटला? कडक काम आहे ना? हा.
तर चला, आम्ही पण पॅकअप केला आता. आता जातो जरा जेवतो. उपवास शाकाहारी खाल्ला होता, आता नॉनव्हेज खातो. 1 वाज, 2 वाज, 2:30 वाजले ना, 2:30 वाजले. चला आता जाऊ मस्त ना. ठीक आहे, चला मी इथंच एंड करतो, कारण की मी घरी बिरी जाताना एंड बिंड नाही करत ना, इथंच एंड करतो ब्लॉग. तर तुम्हाला आवडला असेल, इथपर्यंत बघितला असेल तर खूप खूप आभार. आणि नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. <laughs> या बाहेर असेल आमचा सिंगर, दुसरा सिंगर होतोय आता. तर नक्की मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. चला भेटूया आपण अशाच पुढच्या कडकवाल्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night, take care, love you all.